प्रेम आणि तर्कासह पालकत्व ही संकल्पना आपल्याला माहीत असेल किंवा नसेल तर आपण या पुस्तकामध्ये पाहणार आहोत की ज्या पद्धतीने या पुस्तकात विषय मांडलेला आहे तो कोणता आहे, तर प्रेम आणि तर्काने पालकत्व आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. या पुस्तकाचा सारांश आपण पाहणार आहोत. पण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि Marathi Anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता अर्थातच पुस्तकात काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला पटतील किंवा पटणार नाहीत. आपण त्याबद्दल काही गोष्टी पाळू किंवा पाळणार नाही. मला वाटते की तिथल्या बहुतेक पालकांच्या पुस्तकांमधून हे अपेक्षित आहे. पालकत्वाच्या पुस्तकातील प्रत्येक गोष्टीशी तुम्ही सहमत असाल तरच तुम्ही लेखक असता. आपल्या सर्वांचे विचार थोडे वेगळे आहेत. तुम्ही फक्त तुम्हाला जे आवडते ते घ्या आणि जे आवडत नसेल त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू शकता. मी माझ्या जीवनातील परिणाम अनुभव देतो अशा मनाच्या चौकटीत नेण्यासाठी मला हे पुस्तक खूप उपयुक्त वाटते. मी मागे हटतो आणि अभिनय किंवा प्रतिक्रिया करण्यापूर्वी विचार करतो. मी एक पातळीवर डोके ठेवतो आणि त्या अचूक क्षणापेक्षा आयुष्याचे मोठे चित्र पाहतो. हे एक अतिशय उपयुक्त पालक पुस्तक आहे. या पुस्तकाबद्दल तुम्हाला जे माहिती असणे आवश्यक आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. प्रेम आणि तर्कशास्त्र पुस्तकाची सुरुवात पालकत्वाचा आनंद घेण्याबद्दल बोलून होते. हे नंतर जबाबदार मुलांचे संगोपन करण्याच्या ध्येयाबद्दल बोलते. हे खरोखरच पुस्तकाचे हृदय आहे. मुलांना स्वतंत्र, सक्षम आणि जबाबदार प्रौढ होण्यासाठी वाढवा. माझा एक मित्र आहे जो नेहमी म्हणतो, आम्ही भविष्यातील प्रौढांना वाढवत आहोत, हे लक्षात ठेवा. अपयश नेहमीच वाईट नसते, यश नेहमीच चांगले नसते. आपल्या मुलाचे परिणाम, अपयश आणि दुखापत यापासून संरक्षण करणे नेहमीच उपयुक्त नसते आणि पालकत्वाची सर्वोत्तम निवड नसते. पुस्तक नंतर जबाबदार मुलांच्या सकारात्मक परिणामांबद्दल बोलते. हे आत्मसंकल्पना, आत्मसन्मान आणि प्रभावीपणे प्रशंसा आणि प्रोत्साहन कसे द्यावे याबद्दल सुद्धा चर्चा करते. पुस्तकात मग चुकांची चर्चा होते. मुलांना प्रयत्न करण्याची परवानगी देणे, मुलांना अयशस्वी होऊ देणे, यामुळे मुलांनाही यश मिळू शकते. हे मुलांना जामीन देण्याबद्दल बोलते. चांगली कल्पना की वाईट. त्यानंतर सीमा आणि मर्यादांवर पूर्ण विभाग आहे. रिकाम्या धमक्याशिवाय शिस्त कशी लावायची, उभे राहू शकतील अशा सीमा कशा सेट करायच्या. पुढील भागात नियंत्रणाची चर्चा केलेली आढळते. पालक आणि मुलांमध्ये अनेकदा इच्छाशक्तीची लढाई होऊ शकते. नियंत्रणासाठी संघर्ष कसे व्यवस्थापित करावे हे शिकणे पालकांसाठी खूप उपयुक्त ठरू शकते. मग आपण परिणामांकडे जातो. मुलांना त्याचे परिणाम कसे भोगावे लागतात, आपल्या मुलाच्या जीवनात परिणाम घडू देत असताना सहानुभूती कशी ठेवावी, परिणामांना परवानगी देताना सहानुभूतीचे काय महत्त्व आहे हे सुद्धा यात आढळते. पुस्तकाचा दुसरा विभाग सर्व प्रकारच्या परिस्थितीवर आणि या सर्व परिस्थितीमध्ये प्रेम आणि तर्कशास्त्राचा सराव कसा करावा यावर लक्ष केंद्रित करतो. भत्ता, झोपण्याची वेळ, कामे, सीट बेल्ट्स, भांडणे, मित्र, गृहपाठ, पाळीव प्राणी, खेळ, चोरी, सेसिंग, शाळा, दात घासणे आणि बरेच काही यासारख्या गोष्टी यात 48 विषय समाविष्ट आहेत. त्यामुळे असंख्य परिस्थितींना कसे हाताळायचे हे जाणून घेण्यात ते खरोखरच मदत करू शकते. मी आधी म्हटल्याप्रमाणे मला हे पुस्तक खरोखरच आवडते. पुन्हा प्रत्येक गोष्ट मला मान्य आहे असे नाही, परंतु परिणामांसाठी परवानगी देणे, शांत आणि तार्किक असणे आणि तुमच्या शिस्तीवर विश्वास ठेवणे हे मला फक्त मनाच्या चौकटीत बसवते. तार्किक परिणाम कसे द्यायचे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला मदत हवी असल्यास हे पुस्तक तुम्हाला मदत नक्कीच करेल. दुसरी मोठी गोष्ट म्हणजे या पुस्तकातील प्रेमाचा पैलू. तर्कशास्त्र तुम्हाला सगळ्या गोष्टी करण्यात मदत करते, ते प्रेमावरही लक्ष केंद्रित करतात. प्रेम दाखवत असताना तुम्ही परिणाम कसे शिकवता आणि नैसर्गिक परिणाम कसे होऊ देता. तुमच्या मुलाने कृपा समजून मोठे व्हावे अशी तुमची इच्छा आहे. हे पुस्तक तुम्हाला संतुलन साधण्यासाठी मदत करेल. आधार हा आहे की तुम्ही तुमच्या मुलाला निवडी करू द्या. तुमच्या मुलाने त्या निवडीचे परिणाम अनुभवले पाहिजेत. मूल लहान असताना कृतीचे परिणाम होतात हे शिकून तुम्ही तुमच्या मुलावर लक्ष केंद्रित करता आणि स्पेस कमी आहे. तुम्ही हे करत असताना जेव्हा एखादी गोष्ट कठीण असते तेव्हा तुम्ही तुमच्या मुलांशी सहानुभूती व्यक्त करता. तुम्ही असे म्हणू नका, बरं तुम्ही कोट न घालण्याचा निर्णय घेतला आहे म्हणून तुम्ही थंड होण्यास पात्र आहात. मी तुला तसं सांगितलं होतं. तुम्ही म्हणता तुम्ही थंड आहात हे खरोखर दुःखी आहे. तुम्ही कोट घातला नाही हे वाईट. मी पैज लावतो की पुढच्या वेळी तुम्ही कोट निवडाल. प्रेम आणि तर्क एकत्र काम करतात. पुस्तकात मला आवडत नसलेल्या पण काही गोष्टी आहेत. अनेक गोष्टी सांगितल्या जात नाहीत ज्या माझ्या मते संदर्भाने घ्याव्यात. एक गोष्ट ज्यावर कधीही चर्चा केली जात नाही ती म्हणजे फनेलमध्ये पालकत्वाची कल्पना, जसे की यावर चर्चा केली गेली आहे. काही परिणाम आहेत, माझ्या मते ते वयानुसारच लागू केले जाणे आवश्यक आहे. पुस्तकात एक उदाहरण आहे की जे हिवाळ्यात सुमारे एक कोट वापरतात. तुमच्या मुलाला कोट घालण्यास भाग पाडू नका असे त्यात म्हटलेले आहे. त्याला सर्दी होईल आणि मग पुढच्या वेळी ते घाला. बरं, माझ्या मते वयाच्या दुसऱ्या वर्षी असे कधीच केले नसते. तो 2 वर्षाचा असताना नियम असा होता की तो कोट, टोपी आणि हातमोजेशिवाय बाहेर पडत नसेल. त्याला वरील सांगितलेल्या सर्व गोष्टींचा तिरस्कार होता. त्याने बाहेर जाऊन फक्त गोठवणाऱ्या थंडीत राहणे पसंत केले असते. वयाच्या 3 वर्षापर्यंत त्याने आनंदाने ते सर्व परिधान केले आणि ते मागितले. असे सुद्धा उदाहरणं याच्यात आहेत. लव आणि लॉजिक वाचताना वयानुसार योग्यता लक्षात ठेवावी लागेल. अद्याप तार्किक नसलेल्या मुलांमध्ये तर्कशास्त्र प्रबल होण्याची अपेक्षा तुम्ही करू शकत नाही. माझा विश्वास आहे की नैसर्गिक परिणाम माझ्या मुलांसाठी कार्य करतात, परंतु मला असे वाटते की आपण प्रथम आपल्या मुलाला काही प्रकारचे मानक शिकवणे आवश्यक असते. मला वाटत नाही की ते जात असताना तुम्ही त्यांना जीवन शिकवण्याच्या परिणामांमधून जावे. मला वाटते की तुम्ही तुमच्या मुलांना जगाकडे वळवण्याआधी तुमचे ज्ञान देण्याची तुमची ऋणी आहे. हे मला चाक पुन्हा शोधू नका या वाक्यांशाची आठवण करून देते. जर मी नुकतेच ब्रेडनला बाहेर जाऊन सर्दी झाली असती तर त्याला कोट उपलब्ध आहे हे कसे कळेल आणि त्याला उबदार राहण्यास मदत होईल. प्रथम नियम ठरवून आणि त्याला कोट घालणे आवश्यक करून त्याने पाहिले की तेथे मूल्य आहे. शहाणे लोक इतरांच्या चुकांमधून शिकतात. आपल्या सर्वांचे अज्ञानी क्षण असताना मला असे वाटत नाही की आपण आपल्या शहाणपणाशिवाय मुलांना तिथे ठेवू नये. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे पुस्तक वाचण्याची जोरदार शिफारस यासाठी करेल. हे तुम्हाला आत्मविश्वासाने, प्रेमाने शिस्त लावण्यास सक्षम होण्यास मदत करते. जेव्हा एखादी समस्या उद्भवते तेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने तुमच्या मुलाला निवडीचे परिणाम अनुभवू द्याल. मुलांनी ज्या परिणामामध्ये प्रवेश केला आहे ते त्यांना अनुभवू देणे सोपे नाही, परंतु त्याचे दीर्घकालीन मूल्य आहे. Parenting with Love and Logic पुस्तकाचे माझे अधिक प्रथम इम्प्रेशन पुनरावलोकन तुम्ही या व्हिडिओमधून पाहू शकता आणि हे पुस्तक तुम्ही स्वतःसुद्धा वाचू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, ही बुक समरी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.